डॉक्टर नीतू मांडके यांच्या जीवनातील एक सत्यकथा. डॉक्टर नीतू मांडके हे नाव आपल्या सर्वांना परिचित आहे. डॉक्टर नीतू मांडके हे प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ होते. सर्वत्र त्यांची हृदयरोग तज्ज्ञ म्हणून ख्याती होती. महाराष्ट्रातील मोठे मोठे मान्यवर तसेच बाळासाहेब ठाकरे तसेच अनेक नेते यांच्यावर डॉक्टर नीतू मांडके यांनी शस्त्रक्रिया केली आहे. डॉक्टर साहेब खूपच मिश्किल स्वभावाचे होते. कधीकधी ते ऑपरेशन थिएटरमधनं शस्त्रक्रिया करून बाहेर आल्यावरती बाहेर उभे असलेल्या पेशंटच्या नातेवाईकांना म्हणायचे, बॉडी कधी नेणार? लगेच थोड्या वेळानं हसून म्हणायचे, तुमचा पेशंट एकदम ठीक आहे, ऑपरेशन यशस्वी झालं आहे, काही काळजी करू नका. अशा या डॉक्टर मांडके यांच्या जीवनातील आपल्याला थक्क करणारी एक गोष्ट आपणास ऐकवणार आहे. डॉक्टर नीतू मांडके यांचा आपल्या कर्मावरती खूप विश्वास होता. त्यांनी खूप सारे यशस्वी ऑपरेशन्स केले होते. त्यांची ख्याती सर्वत्र पसरलेली असताना त्यांना एकदा दिल्लीवरून एक पत्र आले. त्या पत्रात लिहिले होते की आपल्या कर्माची पावती आमच्यापर्यंत पोहोचलेली आहे आणि आपण केलेल्या कार्याबद्दल आम्ही आपला सन्मान सोहळा ठेवलेला आहे. त्यासाठी आपल्याला दिल्लीला पोचायचे आहे. डॉक्टरांना हे वाचून खूप आनंद झाला. आपण केलेल्या कष्टाचे चीज झाले असे त्यांना वाटू लागले. त्याप्रमाणे त्यांनी दिल्लीला जाण्यासाठी फ्लाईट बुक केली. सकाळी आपल्या ड्रायव्हरबरोबर ते मुंबई एअरपोर्टवर पोहोचले. ड्रायव्हर गाडी घेऊन घरी गेला आणि डॉक्टर एअरपोर्टच्या आतमध्ये गेले. फ्लाईटमध्ये बसले. पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळाच खेळ होता. अचानक आकाशातील हवामानात बदल झाला. त्यामुळे ते विमान आपत्कालीन परिस्थितीत एका ठिकाणी उतरवण्यात आले. तिथे चौकशी केली असता डॉक्टरांना कळले की आता इथून पुढे वीस तासांनंतर दिल्लीला जाण्यासाठी विमान आहे. पण त्यांना तर सकाळी साडेदहा वाजता त्या ठिकाणी पोचायचे होते. काय करावे असा प्रश्न असतानाच त्यांनी तेथून एक गाडी बुक केली. त्यांनी त्या ड्रायव्हरला सांगितले की मला आज सकाळी साडेदहापर्यंत दिल्लीला पोचायचे आहे.
त्याप्रमाणे ड्रायव्हरनं गाडी सुरू केली आणि गाडी जणू वाऱ्याच्या वेगानं धावू लागली. परंतु इथेही जणू नियतीला त्यांचा सत्कार मान्य नव्हता. त्यांनी खूपसे अंतर सोडले होते आणि अचानक विजांचा कडकडाट सुरू झाला. धुवाधार पाऊस पडू लागला. सर्वत्र अंधार झाला होता. अंधार जास्त असल्यामुळे डॉक्टरांच्या गाडीचा रस्ता चुकला. गाडी बरेच अंतर चुकीच्या रस्त्यावरती गेली. बरेच अंतर पुढे गेल्यावरती लक्षात आले की आपण चुकलो आहोत. मग त्यांनी ठरवले की इतक्या अंधारामध्ये पुढे जाणे शक्य नाही, त्यामुळे आपण कुठेतरी आसरा घेतला पाहिजे. त्याप्रमाणे ते आश्रयासाठी ठिकाण शोधू लागले. तेव्हा त्यांना थोड्या अंतरावरती एक झोपडी दिसली. झोपडीजवळ जाऊन त्यांनी आपली गाडी थांबवली आणि गाडीतून बाहेर पडले. त्या झोपडीजवळ आले आणि ड्रायव्हरने दार वाजवले. एक स्त्री बाहेर आली. तेव्हा डॉक्टरांनी तिला सांगितले की आम्ही वाट चुकलो आहोत आणि आम्हाला रात्रीपुरता आसरा हवा आहे. त्या बाईनं देखील त्यांना आसरा दिला. झोपडी पडकीच होती, त्यामुळे बऱ्याच ठिकाणाहून पाणी देखील गळत होतं. एका कोपऱ्यात ते जाऊन बसले. त्यांनी पाहिलं की पाळण्यात एक बाळ झोपलं आहे. बाईनं पाणी दिलं. त्यानंतर तिनं त्यांना चहा आणून दिला. ती पुन्हा त्या पाळण्यातील बाळाला झोका देऊ लागली. ती बाळाला झोका देता देता भजन म्हणत होती. ती म्हणत होती, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. डॉक्टर हे सर्व पाहत होते. थोड्या वेळानं डॉक्टर त्या स्त्रीला म्हणाले, ताई, तुमचा देवावर विश्वास आहे का? तेव्हा ती स्त्री म्हणाली, हो साहेब, माझा देवावर खूप विश्वास आहे. यावर डॉक्टर म्हणाले, तुमचा देवावर एवढा विश्वास कसा काय आहे? त्या स्त्रीच्या डोळ्यात पाणी आलं आणि ती डॉक्टरांना म्हणाली, साहेब, हा पाळण्यात झोपलेला आहे ना, तो माझा बाळ आहे. याला हृदयाचा आजार आहे. आम्ही खूप डॉक्टर केले, खूप लांब लांब त्याला घेऊन फिरलो. एक दवाखाना असा नाही की जिथे आम्ही आमच्या बाळाला घेऊन गेलो नाही.
जे काही आमच्याकडे थोडंफार होतं ते सगळं विकून आम्ही आमच्या बाळाला खर्च केला, पण काहीच फरक पडला नाही. एक चांगले डॉक्टर भेटले, त्यांनी आम्हाला एक सल्ला दिला. त्या डॉक्टरांनी आम्हाला सांगितले की तुमच्या बाळाला आता फक्त एकच डॉक्टर बरं करू शकतात, पण ते डॉक्टर मुंबईला आहेत. ते मुंबईचे प्रख्यात डॉक्टर nitu mandke आहेत आणि हेच तुमच्या बाळाला बरं करू शकतात. पण मुंबईला जाण्यासाठी आमच्याकडे आता पैसे नाहीत आणि खर्च करण्यासाठी देखील आमच्याकडे आता काहीच शिल्लक राहिलं नाही. परंतु हा देव्हाऱ्यातला देव आहे ना, त्याच्यावरती माझा खूप विश्वास आहे. एक दिवस तोच आम्हाला त्या डॉक्टरांपर्यंत घेऊन जाईल हे मला माहीत आहे. हे ऐकताच डॉक्टर nitu mandke यांच्या पायाखालची जमीन सरकली. डोळ्यात पाणी आलं. डॉक्टर त्या देव्हाऱ्यातल्या देवाकडे बघत राहिले आणि आज दिवसभर त्यांच्यासोबत जे काही घडलं ते सर्व आठवू लागले. फ्लाईटमध्ये बसल्यावरती आकाशातल्या वातावरणात अचानक झालेला बदल, आपण इथपर्यंत कसे पोचलो, रस्ता कसे चुकलो आणि नेमके या झोपडीपर्यंत कसे पोचलो, म्हणजे हा सर्व ईश्वराचा खेळ आहे. विजा, धुवाधार पाऊस त्याला फक्त निमित्त मात्र ठरला. हे सगळं आठवून डॉक्टर स्तब्ध झाले. थोड्या वेळानं ते त्या स्त्रीला म्हणाले, तुमच्या देवानं तुमची प्रार्थना स्वीकारलेली आहे आणि तो देवच तुमच्या लेकराला बरं करणार आहे. तुम्ही ज्या डॉक्टरकडे घेऊन जाण्यासाठी देवाकडे साकडे घालत आहात तोच तुमच्याकडे स्वतः आला आहे. तुम्ही ज्या डॉक्टरांची वाट पाहत आहात तो डॉक्टर मीच, डॉक्टर nitu mandke. तुमची प्रार्थना आज मला इथपर्यंत घेऊन आलेली आहे. हे ऐकून ती बाई घडाघडा रडू लागली. तिला तिच्या बाळाच्या जगण्याची एक उमेद दिसू लागली, कारण तिच्या देवानं तिचं ऐकलं होतं. ती देवाचे आभार मानू लागली. आज तू माझं ऐकला देवा, असं म्हणून पाया पडू लागली. काही वेळापुरता डॉक्टरांचा देखील या सगळ्यांवरती विश्वास बसत नव्हता. स्वतःला पुन्हा सावरून ते म्हणाले, ताई, आता बाहेर खूप पाऊस पडतोय. आपण पाऊस उघडल्यावर उद्या तुमच्या मुलाला मुंबईला घेऊन जाऊ. तुम्ही काही काळजी करू नका. तुमच्या मुलाला मी लवकरच बरे करेन.
पण आमच्याकडे मुंबईला यायला आणि बाळाच्या उपचारासाठी पैसे नाहीत, असे त्या स्त्रीने सांगितले. तेव्हा डॉक्टर म्हणाले, ताई, तुम्ही त्याची काळजी करू नका, मी सगळं करतो. जर तुमचा देव मला बाळाच्या इलाजासाठी इथपर्यंत घेऊन येऊ शकतो तर मी तुमच्या बाळावरती इलाज का नाही करू शकत? या संपूर्ण घटनेनंतर डॉक्टर नीतू मांडके यांचा दैवी चमत्कारावरती विश्वास बसला. आज आपण खूप जणांना बोलताना बघत असतो की देव वगैरे काही नाही, आमचा देवावर विश्वास नाही. पण आपल्या डोळ्यांना दिसत नसला तरी देव हा अस्तित्वात आहे. आपल्या दैनंदिन जीवनातील सगळं चक्र हा देवच चालवत आहे. हा संपूर्ण निसर्ग देखील देवच चालवत आहे. आपण फक्त त्याच्या हातातील कठपुतळ्या बाहुल्या आहोत. तो कुठल्या रूपात आपल्यासोबत आहे हे आपण सांगू शकत नाही. म्हणून देवावर विश्वास ठेवला पाहिजे. तुमचा असाच एखादा प्रसंग असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा आणि हा प्रसंग तुम्हाला कसा वाटला ते देखील नक्की कमेंट करा. धन्यवाद.